एकदा विचार करून बघा की तुम्हाला कसं वाटेल की पुढच्या सात दिवसांत तुमचं आयुष्य गॅरंटीड पूर्णपणे बदलणार आहे. नो डाऊट तुम्हाला चांगलंच वाटेल. तुम्ही आत्तापेक्षा जास्त कॉन्फिडंट आणि पॉवरफुल होणार आहात. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण फोकसने बघायचा आहे. मी गॅरंटी देतो की हे चार पाच मिनिटे तुमच्या पुढच्या आयुष्यातील चाळीस ते पन्नास वर्ष बेटर बनवणार. पुढच्या काही मिनिटात मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन मोस्ट पॉवरफुल गोष्टी सांगणार आहे, जे फक्त सात दिवस फॉलो केलं तर एखादा वीक किंवा कमी फोकस असणारा प्रत्येक जण शंभर टक्के गॅरंटीने त्याची लाईफ चेंज करू शकतो. कारण मला माहिती आहे तेव्हा कसं वाटतं जेव्हा आपल्याला स्वतःसाठी, आईवडिलांसाठी, फॅमिलीसाठी खूप काही करावंसं वाटतं, पण तेव्हा कोणताच मार्ग दिसत नाही आणि वाटत असूनही काहीच करू शकत नाही. काही हरकत नाही, जे आत्तापर्यंत नाही झालं ते आता होणार आहे. आता तुम्हाला या तीन गोष्टी पुढचे सात दिवस फॉलो करायच्या आहेत, ज्यापैकी पहिली गोष्ट आहे screen off and mood on. तुम्ही हे काम करा, त्यानंतर येणारे दोन काम खूप इझी होऊन जातील. सकाळी उठल्यावर सगळ्यात अगोदर जी गोष्ट तुमच्या हातात असते ती म्हणजे तुमचा फोन, आणि रात्री झोपण्या अगोदर सगळ्यात शेवटची गोष्ट जी तुमच्या हातात असते ती म्हणजे तुमचा फोन. तुम्हाला आता जाणवत नसेल पण तुमचा हा फोन तुमच्या जीवनातला सगळ्यात मोठा अडचण बनलेला आहे. विश्वास नाही होत तर जरा तुमच्या फोनमधील सेटिंग उघडून दिवसभराचा ॲव्हरेज स्क्रीन टाईम चेक करा की दर दिवस तुम्ही किती वेळ तुमचा मोबाईल यूज करता. जर तो स्क्रीन टाईम दोन तीन तासांमध्ये आहे तर तुम्ही खूप मोठ्या संकटात आहात. अर्धा अर्धा दिवस फोन बघत घालवणे हेच मेन रिझन आहे की तुम्ही पंधरा मिनिटांपेक्षा जास्त कोणत्याच गोष्टीवर फोकस नाही करू शकत. याच कारणाने आत्ताच हा व्हिडिओ सुरू झालाय आणि हा व्हिडिओ बंद करण्याचा तुमचा मन झाला असेल किंवा दुसरा कोणता तरी व्हिडिओ बघण्याचा विचार करत असाल. तुमच्या झोपेची क्वालिटी खराब होत चालली आहे. डोकेदुखी, मानदुखी, दरवेळी कमी एनर्जी आणि लेझी फील करणं या सगळ्यांना कारणीभूत आहे ही स्क्रीन, तुमचा फोन. आता ती वेळ गेली जेव्हा आपण म्हणू शकत होतो की फोन आपल्या लाईफला बेटर बनवते. आता तसं नाहीये. पुढच्या सात दिवसांसाठी, फक्त सात दिवसांसाठी तुमचा मोबाईल ऑफ करून ठेवा. मग बघा तुमची कामे कसे होतात. तुमचं फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन वाढेल, तुमची mental health, physical health, sleep quality उत्तम होईल आणि तुमचा मूड पण छान होईल. दुसरी गोष्ट, मास्टर your time. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की राव माझी वेळ खूप वाईट आहे, तेव्हा तुमची वेळ वाईट नसते. खरं तर तुम्ही तुमचा टाइम वाईट रीतीने वाया घालवत असता. कारण टाइम सगळ्यांसाठी सेमच असतो. मग ते तुम्ही असो, मुकेश अंबानी किंवा रतन टाटा असो, सगळ्यांना दिवसाचे चोवीसच तास भेटतात. फरक फक्त एवढा आहे की हे यशस्वी लोक तो टाइम योग्य जागी घालवतात म्हणून यशस्वी आहेत. मात्र बरेच जण या भेटलेल्या टाइममध्ये टाळाटाळ करतात, प्रोक्रास्टिनेशन करतात. आजचं काम उद्यावर ढकलल्यामुळे एखादा स्टुडंट फेल होतो. एक जॉब करणारा जर त्याच्या टाइमला मॅनेज नाही करू शकला तर तो नोकरी गमावतो. एक हजबंड त्याच्या बायको मुलांना टाइम नाही देऊ शकला तर त्याची इज्जत नाही कोणी करत. तुम्ही कधी ध्यान देऊन विचार केला तर तुम्हाला कळेल की तुमची लाईफ काय आहे. चॉईसेस आहेत जे तुम्ही प्रत्येक वेळी घेत असता. लाईफ तुम्हाला किती चॉईसेस देते, पण तुम्ही काय करता? ते करता जे तुमच्यासाठी गरजेचं आहे की ते करता ज्यातून तुम्हाला फक्त थोड्याच वेळेसाठी आनंद भेटतो. दोघांमध्ये खूप फरक आहे. एक तुमचं आयुष्य घडवतो तर दुसरं तुमचं आयुष्य बिघडवतो. त्यामुळे पुढचे सात दिवस तुमच्या हार्टचं कमी पण तुमच्या माइंडचं जास्त आहे का. प्रत्येक गोष्टीची एक टाइम फिक्स करा.
त्यातून तुम्हाला क्लॅरिटी मिळेल. सगळा खेळ माइंडसेटचा आहे. ज्याने ज्याने त्याचा टाइम कंट्रोल केला त्याने त्याची लाईफ कंट्रोल केलीच म्हणून समजा. तिसरी आणि फायनल गोष्ट, don't think, just do. जास्त तर लोकांमध्ये खूप वाईट सवय असते, जे विचार खूप करतात पण करत तर काहीच नाही. ही एक गोष्ट आपल्याला एक चांगली लाईफ जगण्यापासून अडवत असते, ओव्हर थिंकिंग. जर तुम्ही नॉर्मली कोणत्या गोष्टीचा विचार करत असाल तर त्याचा जास्त प्रभाव पडणार नाही, पण त्याच गोष्टीचा तुम्ही खूप विचार करत राहिलात तर ती गोष्ट तुम्हाला सतावत राहील. जर त्याच गोष्टीचा तुम्ही पूर्ण दिवसभर विचार करत राहिलात तर तुमचा मेंदू लो होईल आणि तुमच्या ब्रेनमध्ये एनर्जी नाही राहणार. तुमचा ब्रेन थकल्यासारखा होईल, तुमचा मोटिवेशन लेवल कमी होईल, तुम्ही अँशियस आणि डिप्रेस्ड फील कराल. जर तुम्ही स्वतःला बदलू इच्छिता तर तुम्हाला ही सवय मोडायला पाहिजे. चॅलेंजच्या या सात दिवसांत तुम्ही एक ट्रिक यूज करा. जेव्हा पण तुम्ही असं ओव्हरथिंक कराल तेव्हा पाच सेकंद तुमच्या विचारांना तिथेच थांबवून तुमच्या मनात पाच, चार, तीन, दोन, एक काउंट करा आणि स्वतःला बोला, don't think, just do, ज्याला फाईव्ह सेकंड रूल म्हणतात. तुम्ही जेवढं जास्त तुमच्या कामामध्ये गुंतून राहाल तुमची ओव्हर थिंकिंग आपोआप कमी होत जाईल. स्वतःला विचार करूच देऊ नका, कारण जेवढा विचार करायचा होता तो केला, आता वेळ आहे त्यावर ॲक्शन घ्यायची.